तरी आधी जुन्या गाडीचं कंडिशन बघून घ्या. हे आहे जुन्या गाडीचं कंडिशन. तर या गाडीला 16 वर्ष पूर्ण झालेत. कंपनी न्यू लुकमध्ये करणार आहे आपण. त्यानंतर आपण ही न्यू लुकमध्ये आपण कन्वर्ट केलेलं आहे. ह्या गाडीचं कंडिशन बघू शकता. तर पूर्ण आपण टोटल वर्क केलेलं आहे. हिरोचे जेन्युइन स्पेअर वापरून पूर्ण गाडीचं काम केलेलं आहे. फुल फायबर किट, वायरिंग काम, <clears throat> रिमानचं काम, इंजिन काम, सस्पेन्शनचं काम आणि टायर खाण्याचा एक प्रॉब्लेम होता, तोही सॉल्व्ह केलेला आहे. बरंच आपण काम करून घेतलेलं आहे त्या गाडीचं. शीट वर्क वगैरे सर्व असं पूर्ण काम हिरो जेन्युइन स्पेअर वापरून आपण केलेलं आहे. कोणाची जर अशी गाडी बनवायची असेल तर नक्की संपर्क करा. श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. धन्यवाद.